नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जो पाठीमागे पाहतात तर तो आपला ट्रॅक्टर आहे. मित्रांनो, ट्रॅक्टरचे जे शीट असते तर काही दिवसानंतर काय होते की त्याचे जे सस्पेन्शन आहे सस्पेन्शन आहे तर ते खराब होत असते. तर मित्रांनो, सस्पेन्शन जे आहे तर ते खराब झाल्यावरती आपल्याला त्या ट्रॅक्टरवरती जास्त प्रमाणात हे झटके बसत असतात. तर मित्रांनो, हे झटके बसू नये आणि त्याचे सस्पेन्शन जे आहे तर ते पुन्हा व्यवस्थित व्हावे. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण काय काय उपाय करायचा आहे तर त्याच्याविषयी जी संपूर्ण माहिती आहे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहेत तर त्या तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण या आपल्या चॅनलवरती दुग्ध व्यवसाय ते शेतीविषयक तसेच ट्रॅक्टरविषयकसुद्धा आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकत असतो. त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा आपला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे. तर हे जवळपास सहा वर्षाचे मित्रांनो मॉडेल झालेले आहे. दोन हजार अठरामधील हे मॉडेल आहे. तर आपण पाहू शकता की हे जे शीट आहे तर मित्रांनो याच्यावरती आपण पाठ पाठीमागे पाहू शकता की हा जो नोब आहे तर मित्रांनो इथे एक प्लेट येते, तर ते आता गेलेले आहे. तर मित्रांनो, याच्यावरती तुमच्या वजनानुसार याचे आपण हा जो नॉब आहे तर तो फिरू शकता. तर याच्या वजनानुसार मित्रांनो तुम्ही जे शीटाचे सस्पेन्शन आहे तर ते तुमच्या वजनानुसार याच्यावरती ॲडजस्ट करू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे हे जे शीट आहे तर ते आता आपल्या पूर्णपणे वरती आहे. तर मित्रांनो, हे जे शीट आहे तर ते काही सस्पेन्शन जर करत नसेल तर सुरुवातीचा पर्याय म्हणजे ही जी पट्टी आहे आणि ह्या साईडची जी पट्टी आहे तर मित्रांनो याच्यामध्ये खालीवरती होण्यासाठी याच्यामध्ये एक रोलर असतो. तर मित्रांनो, तो जो रोलर आहे तर त्याला आपण वेळच्या वेळी ग्रीस केले पाहिजे किंवा आपण तेथे ऑइलसुद्धा सोडू शकता. कारण की काय होते याच्यामध्ये हा जो रोल आहे तर तो याच्यामध्ये फिरत असतो. याच्यामध्ये दोन्ही साईडला एक रोल असतो. तर तो जो त्याला जर आपण ग्रीस किंवा ऑइल केलं नाही तर तो जो रोल आहे तर तो खालीवरती होत नाही, कारण की तो फिरत नाही, त्याला हार्ड जाते. त्याच्यामुळे आपण सुरुवातीला याच्यामध्ये आपण ऑइल करून घ्यायचे आहे. या दोन्ही बाजूला ऑइल करू शकता किंवा ग्रीस करू शकता. तर त्याच्यामुळे तुमचे जे सस्पेन्शन आहे तर ते पुन्हा चालू होईल. तर मित्रांनो, आत्ताच आपण आपल्या या शीटला आपण ऑइल आणि ग्रीस आपण याच्यामध्ये दोन्ही मिक्स करून सोडलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या ट्रॅक्टरचे हे जे सस्पेन्शन आहे तर ते पुन्हा व्यवस्थित झालेलं आहे. तर मित्रांनो, सहा वर्षामध्ये आपण फक्त हे सस्पेन्शन जे आहे तर ते व्यवस्थित चालण्यासाठी फक्त येथे हे जे रोलर आहे तर त्यांना आपण फक्त ग्रीस किंवा ऑइल आपण याच्यामध्ये सोडायचं आहे. याच्यामध्ये तुमचे जे शीटाचे जे सस्पेन्शन आहे तर ते व्यवस्थित चालू होईल.
तर मित्रांनो, याला तुम्ही कशा प्रकारे ऑइल करू शकता तर तर ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की ही जी आपली ऑइल करण्याची जी बुदलं आहे तर आपण पाहू शकता की ही जी डावी साईड आहे, आपण पाहू शकता की साईडला येते अशा प्रकारे तुम्ही आत्ता मित्रांनो ते व्यवस्थित दिसत नाहीये, हां इथून दिसत आहे. तर पाहू शकता की आपण अशा प्रकारे येथे व हे ऑइल हे करू शकता. तर मित्रांनो, ते जे ऑइल आहे ते डायरेक्ट आपण येथे केल्यावरती डायरेक्ट ते रोलरमार्फत संपूर्ण या पट्टीमध्ये ते व्यवस्थित पांगले जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे सस्पेन्शन आहे तर ते व्यवस्थित होते. त्याचबरोबर यातून जर तुमचे सस्पेन्शन जर व्यवस्थित झाले नाही तर मित्रांनो दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला सांगतो. आता आपण पाहू शकता की याचे जे सस्पेन्शन आहे ते पाहू शकता पाहू शकता आपण की व्यवस्थित त्याचे जे सस्पेन्शन आहे तर ते होत आहे. तर मित्रांनो, हे सुद्धा करून तुमचे जे सस्पेन्शन अशा प्रकारे झाले नाही तर आपण पाहू शकता की याच्यामध्ये या दोन स्प्रिंग आहेत, ही एक स्प्रिंग आणि ही एक स्प्रिंग, या दोन स्प्रिंग तुम्ही चेंज करू शकता. कारण की काय होते की जास्त दिवसात जर या स्प्रिंगा झाल्या तर त्या कडक कडक होतात, म्हणजे त्याला कडकपणा येतो आणि त्या जास्त प्रमाणात स्प्रिंग खालीवरती होत नाही, त्याच्यामुळे आपले सीटाचे जे सस्पेन्शन आहे तर ते सुद्धा कमी होत असते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपण पाहू शकता की येथे हा एक शॉक ॲब्झॉर्बर असतो. आपण पाहू शकता की खालच्या साईडने सुद्धा हा जो शॉक ॲब्झॉर्बर आहे तर मित्रांनो तो जो शॉक ॲब्झॉर्बर आहे तर तो आपण भरून घ्यायचा आहे की जशा प्रमाणात आपण गाडीचे जे शॉक ॲब्झॉर्बर असतात तर ते आपण भरून घेत असतो, कारण की सस्पेन्शन कमी झाल्यावरती आपण टू व्हीलरचे जे शॉक ॲब्झॉर्बर असतात तर ते आपण पुन्हा रिन्यू करतो, म्हणजे भरून घेत असतो. तर मित्रांनो, तशा प्रकारचा जो तो जो शॉक ॲब्झॉर्बर आहे तर तो आपण पुन्हा त्याला भरून घेऊ शकता. तर मित्रांनो, हे आपण याला पर्याय करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही याला जर ऑइल केले नाही, हे ते जे रोलर असतात तर त्याला तुम्ही जर ऑइल केले नाही तर ते रोलर काय होतात की खराब होऊन जातात आणि नाईलाज असतो तुम्हाला ते जे रोलर आहेत तर ते बदलावे लागतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्यवस्थित सस्पेन्शन होण्यासाठी आपण हे तीन जे पर्याय आहेत तर ते मी तुम्हाला सांगितले आहेत. फर्स्ट हा जो पर्याय आहे तर तुम्ही ऑइलिंग करून त्याच्यावरती सस्पेन्शन जर होत असेल व्यवस्थित तर काही अडचण नाही, आणि त्याच्यावरती जर होत नसेल तर आपण आतील ज्या स्प्रिंग आहेत आणि त्याचबरोबर शॉक ॲब्झॉर्बर आहे तर तो आपण चेंज करू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे तीन ऑप्शन आहेत तर ते तुम्ही करू शकता, कारण की कम्फर्टेबल ट्रॅक्टर चालवताना आपले महत्त्वाचे आहे. कारण की जर झटके जर जास्त बसत असतील तर मित्रांनो आपल्या कमरेला त्रास होऊ शकतो. याच्यासाठी आपण हे जे सस्पेन्शन आहे ते करणे फार गरजेचे असते. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवापर्यंत ही जी माहिती आहे तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांनासुद्धा या सीट जे सीटाचे जे सस्पेन्शन आहे तर त्याच्याविषयी त्यांनाही संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.